या ठिकाणी मतदान हे खूप चांगल्या प्रकारे आणि उत्साहामध्ये झालेलं आहे. उभादांडा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीचा एक बालेकिल्ला मानला जातो आणि इथे जे मनवेल फर्नांडिस आमचे उमेदवार आहेत, सर्वसामान्य घरातील एक व्यक्ती आहे आणि या ठिकाणी आमचे तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय पप्पूजी परब, प्रसन्नाजी देसाई, त्याचप्रमाणे उपनगराध्यक्ष आमचे गोंधळकर साहेब, या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आमचे काळसेकर मॅडम आहेत, सर्वांनी खूप चांगलं कार्य केलेलं आहे. तळागाळातील सर्व कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देतो, कारण कार्यकर्त्यांच्या विश्वासावरती ही लढाई आहे. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा मी नमस्कार आणि धन्यवाद म्हणतोय. त्याचं कारण असं आहे की ही लढाई ही संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची लढाई आहे आणि हा विजयी हा शंभर टक्के आहे. सोमवारी जेव्हा आपण टी व्ही लावून पाहाल त्यावेळी उभादांडा मतदारसंघाचा विजयी पहिल्या टप्प्यामध्येच आपण भरघोस मताने विजयी झालेले दिसू आणि याचं संपूर्ण श्रेय आम्ही संपूर्ण गोरगरीब जनतेला आणि कार्यकर्त्यांना देतो. आणि भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीचे जेवढे उमेदवार आहेत ते कशा प्रकारे निवडून येतील याच्यासाठी पूर्ण बांधणी आमच्या सर्व नेत्यांनी केली आणि तशा प्रकारे नऊ तारीखचा जो रिझल्ट आहे तो तुम्हाला युतीच्या दिशेने दिसेल.